लाडक्या बहिणीनो आणि लाडक्या बहिणी दिवाळीचं गिफ्ट भाऊबीज गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे सरकारतर्फे मोठा निर्णय करण्यात आलाय लाडक्या बहिणींना दिवाळीची ओळणी लवकरात लवकर भेटणार आहे लाडक्या बहिणीं महाराष्ट्रात सरकारचा नवीन जी आर आलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी लाडक्या बहिणींना किती रुपये मिळणार आहे असं डायरेक्टली मेंशन केलेलं आहे डायरेक्टली अमाऊंट टाकलेली आहे दोन हजार लाडक्या बहिणींना मिळणार आहे सोबतच लाडक्या बहिणींनो हे जे गिफ्ट आहे हे तुम्हाला मागच्या वर्षी सुद्धा मिळालं होतं ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळीच्या वेळेस किती बहिणींना माहिती आहे ती तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्स मध्ये सांगा की तुम्हाला माहिती नाही की मागच्या वर्षी दिवाळीमध्ये तुम्हाला तीन हजार रुपये म्हणजे दिवाळीचं गिफ्ट मिळालेलं होतं लाडक्या बहिणीनं हे गिफ्ट आहे कोणत्या बहिणींना मिळणार आहे तीन हजार किंवा मिळणार आहे म्हणजे पंधरा आणि सोळा हप्ता कधीपर्यंत मिळू शकतो आणि हे जो जी आर आलेला आहे हा महाराष्ट्रातील सगळ्या लाडक्या बहिणींसाठी आहे की फक्त काही विशिष्ट लाडक्या बहिणींसाठी आहे हे सुद्धा मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे बघा लाडक्या बहिणीनो तुमच्यासाठी सर्वात महत्वाचा निर्णय आलेला सर्वात महत्वाचा निर्णय तर आतापर्यंत कोणत्या कोणत्या बहिणींची ई सी झालेली आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा कारण की अत्यंत महत्वाचा आहे सोबतच ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांनीही स्वतःचं नाव आणि स्वतःचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगावं कारण की तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची गोष्ट असणार आहे खुश खबर असणार आहे या दिवाळीमध्ये दोन हजार रुपये लाडक्या बहिणींना भेटणार आहे मग हे महाराष्ट्रातील सगळ्याच लाडक्या बहिणींना मिळणार आहे का सगळं मी तुम्हाला सांगणार आहे बघा लाडक्या बहिणींनो भाऊबीजीची भेट भाऊबीज भेट प्रत्येक बहिणीला काय मिळणार आहे दोन हजार रुपये मिळणार आहे त्या बहिणी कोणत्या सगळं मी तुम्हाला सांगणार आहे सोबतच सरकारचा नवीन जी आर जी आर सुद्धा दाखवणार आहे दा लाडक्या बहिणीनो असाच मी सकाळी सुद्धा व्हिडिओ घेतला होता आणि हा सुद्धा व्हिडिओ घेतोय तर लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला असं वाटतं की या वर्षी सुद्धा सरकारने आपल्याला भाऊबीजीचं गिफ्ट द्यायला पाहिजे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणीनं जितकेही महाराष्ट्रामध्ये आपले युट्युबर्स आहे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहे सर्वांनी या व्हिडिओला स्टेटसला ठेवा जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर भाऊबीजीचं गिफ्ट सुद्धा मिळणार आहे बघा लाडक्या बहिणी सर्वात महत्वाचा जो मुद्दा आहे तो जी आर आहे हा कोणासाठी आलेला आहे तर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका अंगणवाडी अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना पंचवीस सव्वीस या आर्षिक वर्षासाठी भाऊबीज गिफ्ट देणार आहे म्हणजे हे महाराष्ट्रातील सगळ्या बहिणींसाठी नसेल हे सर्व बहिणींसाठी नसेल कोणत्या बहिणींसाठी आहे फक्त अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांनाच दोन हजार रुपये दिले जाणार आहे यांनाच दोन हजार रुपये दिले जाणार आहे तर लाडक्या बहिणीनं तुमच्यापैकी कोणत्या बहिणीला वाटतं की, की तुम्हाला सुद्धा भाऊबीजीचं गिफ्ट मिळावं जसा यांना काल पंचवीस सप्टेंबरला जी आर काढून यांना अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसला दोन हजार रुपयाचा वाटप केला जाणार आहे भाऊबीजा निमित्त तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा तर लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल मागच्या वर्षीला म्हणजे दोन हजार चोवीसला तुम्हाला काय मिळालं होतं दोन महिन्याचे पैसे एकत्र मिळालेले होते भावभीज भीट तुम्हाला किती मिळाली होती तीन हजार रुपये भेटलेली होती बरोबर आणि याचा वाटप ऑक्टोबरच्या पहिल्या वीकमध्ये तर ऑक्टोबरच्या दुसऱ्या वीक, चा वीक पर्यंत चाललेला होता म्हणजे फर्स्ट वीक ऑफ ऑक्टोबर आणि सेकंड वीक ऑफ ऑक्टोबर त्या दोन हप्त्यांच्या मधामध्ये तुम्हाला काय मिळाले होते तीन हजार रुपये मिळाले होते ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तर लाडक्या बहिणीनो आताही तेच झालेला आहे सप्टेंबर संपलेला आहे ऑक्टोबर आलेला आहे लाडक्या लाड बहिणींना तुम्हाला खुश खबर तुम्हाला काय मिळणार आहे तीन हजार रुपये मिळणार आहे म्हणजेच पंधरावा हप्ता आणि सोळावा हप्ता कारण पंधरावा हप्ता म्हणजेच सप्टेंबरचा हप्ता आणि सोळा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता आता तुम्हाला एकत्र मिळणार आहे लाडक्या बहिणीनो एकत्र मिळणार आहे बरोबर आणि हे जे दोन हजार रुपयाचं जे भेट असेल भाऊबीजीची भेट असेल हे कोणाला फक्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या मानधानी कर्मचाऱ्यांना काय देणार आहे भाऊबीजीची भेट म्हणून दोन हजार रुपये देणार आहेत आणि इतके रुपये या बहिण्यांसाठी म्हणजे ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहे यांच्यासाठी चाळीस कोटी ऑलमोस्ट चाळीस कोटी एकसष्ट ला तीस हजार रुपये वाटप केले जाणार आहे आणि महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना महाराष्ट्रातील सगळ्याच मदतनीस आणि अंगणवाडी सेविकांना याचा लाभ होणार आहे लाडक्या बहिणींना तर तुमच्यापैकी कोणाकोणाला वाटतं की, की असं सर्वच बहिणींना मिळाला पाहिजे बघा अंगणवाडी सेविका मदतनी सरकार सरकारची भाऊबीज भेट असंच महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना द्यायला पाहिजे सरसकट कारण अजूनही अनेक बहिणींची ई केवायसी झालेली नाही आहे अजूनही अनेक बहिणी ई केवायसी पासून दूर आहे म्हणून सरकारने सरसकट सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे भाऊबीजीचा गिफ्ट भाऊबीजीची उवाणी म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींना द्यावं आणि महाराष्ट्रातील सगळ्याच युट्युबर्सला सगळे फेसबुक आहे फे इंस्टाग्राम आले सर्वांना सांगतो या व्हिडिओला इतकं शेअर करा की जेणेकरून आपला हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सरकारने आपल्याला काय द्यायला पाहिजे भावभीजीचं गिफ्ट द्यायला पाहिजे हंड्रेड अँड वन सांगतो लाडक्या बहिणी होतो तुम्ही सपोर्ट केला तर आपल्याला पैसे भेटणार म्हणजे भेटणार बघा लोकमतच न्यूज आहे राज्यातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका मदत निधीस भावबीज भेट म्हणून प्रत्येकी दोन हजार रुपये देण्याचं कबुली दिलेली आहे आणि जी आर सुद्धा आणलेला आहे येणाऱ्या काही दिवसांमध्ये तो वाटप सुद्धा होणार आहे बघा किती आहे चाळीस चा, हजार चाळीस कोटी एकसष्ट लाख तीस हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलेला जा अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांना दिवाळीपूर्वी भावबीज भेट देण्याबाबत सरकारचा मोठा निर्णय आलेला आहे यामुळे महाराष्ट्रातील एक लाख वरून एक लाख दहा हजार जास्त अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस आहे यांना आता तो लाभ मिळणार आहे म्हणून लाडक्या बहिणींन तुम्ही सुद्धा व्हिडिओला महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून आपली जी मागणी आहे सरकार पुढे की पंधरावा आणि सोळावा हफ्ता तुम्हाला एकत्र एक मिळणार आणि भावबीज गिफ्ट म्हणून आपण सुद्धा सरकारला अक्षिदा लावू आणि त्याच अक्षिदाची ती ओवाळी आपल्याला किती मिळणार आहे तीन हजार मिळणार आहे एवढंच मी सरकारकडे मागणी करतो आणि लवकरात लवकर अं आ... ऑक्टोबरच्या पहिल्या वीकमध्ये तर ऑक्टोबरच्या दुसऱ्या मध्ये याची तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये डायरेक्टली पाठवावं कारण की तुम्ही मागच्या महिन्यामध्ये सुद्धा जी आर आणलेलं नाही या महिन्यामध्ये जर जी आर न आणता डायरेक्टली माझ्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जर पाठवले तर आमच्या लाडक्या बहिणीच्या मनामध्ये जो झालेला जो असंतोष आहे तुमच्याबद्दलचा तो थोडासा कमी होईल आणि दसरा पण आहे आणि सोबत दिवाळी पण आहे जर तुम्ही लाडक्या बहिणींना ऑक्टोबरच्या पहिल्या ते ऑक्टोबरच्या दुसऱ्या मध्ये जर पैसे पाठवले तर लाडक्या बहिणींना हे पैसे अत्यंत महत्वाचे असतील सोबतच ज्या बहिणी अपात्र होत्या जून महिन्यापासून त्या बहिणींना तुम्ही साडेसात हजार रुपये पाठवावे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये त्या बहिणी पासून अपात्र ठरला त्यांना तुम्ही पाठवावे सहा हजार रुपये त्या बहिणी ऑगस्ट मध्ये त्यांना हप्ता मिळाला नाही त्यांना साडेचार हजार रुपये आणि ज्या बहिणींना ऑगस्टचा मिळाला तर त्यांना तीन हजार रुपये तुम्ही भेट द्यावी हीच सरकारकडे मागणी आहे तर महाराष्ट्रामधल्या सगळ्याच अपात्र बहिणी आणि पात्र बहिणींना एवढी रिक्वेस्ट करतो की या व्हिडिओला व्हॉट्सअपला ठेवा फेसबुकला ठेवा इंस्टाग्रामला ठेवा आणि सगळीकडे शेअर करा जेणेकरून आपल्याला हंड्रेड पर्सेंट आपली मागणी आहे ते भेटणार म्हणजे भेटणार लाडक्या बहिणींनो प्लीज म्हणतोय इतका सपोर्ट करा जेणेकरून आपल्या मागण्या परिपूर्ण होतील तर चला तर लाडक्या बहिणीनो इथे थांबतो आणि तुम्हाला तीच मागणी करतो सगळीकडे शेअर करा जेणेकरून आपल्याला हे सगळे लाभ मिळतील आता इथे थांबताना भेटतो नवीन व्हिडिओमध्ये तो पण जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम